Audio Jungle.
Vishal Maharashtra प्रतिनिधी साईनाथ रामपूरकर बोलत आहे. आज मी अक्कलकोट श्री स्वामी समर्थ देवस्थान मंदिरामध्ये आलो आहे आणि मंदिराचे विश्वस्त आणि महेश इंगळे साहेब आ पूरग्रस्त लोकांसाठी मदत केली आहे आणि आज कोजागिरी आहे, त्याच्याबद्दल पण आपल्याला सांगते थोडं.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्याला सर्वांना माहीतच आहे की लाखो भक्तांचं श्रद्धास्थान असलेलं श्री वटवृक्ष स्वामी समर्थांचं हे मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये सालाबादप्रमाणे यंदाही कोजागिरी पौर्णिमा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत असते आणि या ठिकाणी परंपरागत असे देवीची प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे आणि ती देवी उघडण्यात येऊन कोजागिरीनिमित्त या ठिकाणी दुधाचा नैवेद्य देवीला दाखवण्यात येऊन अभिषेक करण्यात येतो संध्याकाळी सहा वाजता आणि त्यानंतर सर्व उपस्थित स्वामी भक्तांना आणि भाविक भक्तांना दुधाचे वाटप देखील या प प्रसंगी करण्यात येत असते आणि ह्या वर्षानुवर्षे परंपरागत चाललेला हा उपक्रम मंदिर समितीच्या वतीने करण्यात येत असतो. तरी सर्व भाविक भक्तांनी आणि स्वामी भक्तांनी या सर्व सेवेचा लाभ घ्यावा. तसेच या वटवृक्ष स्वामी समर्थ मंदिराच्या वतीने ज्या ज्यावेळी या महाराष्ट्रावर असेल, या अक्कलकोट तालुक्याला असेल, सोलापूर जिल्ह्यावर असेल, ज्या ज्यावेळी नैसर्गिक आपत्ती होते येते त्या त्यावेळी श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान समिती ही स्वामी भक्तांना असेल किंवा आम जनतेला असेल ती मदतीसाठी धावून गेलेलीच आहे. आणि आपल्याला सर्वांना माहीतच आहे की गेल्या महिनाभरापासून प्रचंड असा प्रमाणात पाऊस पडत आहे आणि त्यातल्या त्यात मराठवाडा असेल आणि या सोलापूर जिल्ह्यात असेल, अक्कलकोट तालुक्यात असेल, प्रचंड अशा प्रमाणात शेतकऱ्यांची हानी झालेली आहे, नुकसानी झालेली आहे आणि शासन सर्वोत्तरी सर्वोत्परी आपल्या आपल्या पद्धतीने मदत करतच आहे. पण शासनाला एक हातभार म्हणून आम्ही श्री वटवृक्ष स्वामी समर्थ महाराज देवस्थानच्या वतीने माननीय तहसीलदार साहेबांना धनादेश दिलेला आहे. तसेच जे धान्याचे किट आहेत, मग साधारणतः गूळ असेल, साखर असेल, रवा असेल, मैदा असेल किंवा गहू असेल, तांदूळ असेल, याचे संपूर्ण असे जवळजवळ दोन ते तीन हजार किटचं वाटप आता झालेलं आहे आणि आणखीन देखील तहसीलदारांच्या मदतीने, शासनाच्या मदतीने हे वाटप सुरूच राहणार आहे.
तसेच आम्ही तुम्ही आता अजून पण चालू ठेवलेले आहे आणि तुम्ही विद्यार्थी लोकांसाठी पण काय केलं आहे का नाही?
हां, विद्यार्थ्यासाठी आपल्याकडं लहान मुलांची एक स्कूल आहे, त्यानंतर डिप्लोमा कॉलेज आहे, जे की कॉलेजमध्ये वसतिगृह आहे, त्या वसतिगृहामध्ये दीडशे ते पावणे दोनशे विद्यार्थी आहेत. त्या विद्यार्थ्यांना राहणं आणि मोफत भोजनाची व्यवस्था, भोजन प्रसादाची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसेच गावोगावचे जे बा जे पूरग्रस्त भागातले लोक होते त्यांना राहण्यासाठी देखील या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली होती.
मी मंदिराच्या तर्फे तुम्ही त- पहिल्यांदा मदत तुम्ही पहिली पोचवली आहे.
हो, पूर्वीपासूनच श्री वटवृक्ष देवस्थान समिती जे आहे ते पूरग्रस्त असेल किंवा दुष्काळग्रस्त असेल या भागामध्ये मदत पोचण्यासाठी अग्रेसर असतेच.
तुम्ही पूर्ण कर्मचारी, तुमचा सगळं मंदिराचे व्यवस्थापक सगळे तुम्ही सगळ्यांनी अ, दिवस रात्र मदत करत त्यांना मदत केली व त्यांना कसं वाटलं?
एक स्वामींचा प्रसाद म्हणून त्यांनी ही मदत स्वीकारलेली आहे आणि स्वामींचा प्रसाद आपल्याला माहीतच असेल की गोड असतो आणि त्यांच्या जीवनातसुद्धा गोडी निर्माण करेल.
विशाल महाराष्ट्रामधून कॅमेरामन गणेश पाटील.
Audio Jungle.